मित्रांनो बघा किती सुंदर आहे नजारा आणि हिरवं हिरवं. पावसाळ्याची ही फिरण्याची मजाच वेगळी आहे. तुम्ही पण जंगलात फिरता का नाही कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आणि चला पुढे जाऊया, let's go guys. मित्रांनो बघू शकता आम्ही कुठे आलोय आता. एकदम सगळीकडे इकडे दाखव किती जंगल आहे आणि आम्ही आलोय जंगलामध्ये. आम्हाला अजून वरती जायचं आहे आणि ते बाजून बंधारा आहे, ढेकाले डॅम, वांद्री धरण, तिकडे जायचं आहे आम्हाला. चला चला तर आता मी चाललो इकडे वरती. इकडे बघू शकता रस्ता कसा आहे. तर चाललोय, हे बघा.
तर बघा तर बघा इतकी मोठी चढण, इतका मोठा जंगल चढून आम्ही आलो. आता काहीतरी नवीन गोष्ट दाखवणार आहे तुम्हाला. ती गोष्ट तिकडे पुढे आहे, पण आता सध्या हेच बघा तुम्ही किती किती तिकडनं आलो लांबून. त्या तिकडे रोहितचं शेत होतं, तिकडे जाऊन आलो आपण.
रोज व्हिडिओ काढशील ना तर तुला मी माझ्या काढीन
तिकडे सांगू, तिकडे ना तिकडनं चालत आलो, म्हणजे इथूनशी चार पाच किलोमीटर लांब चालत आलो. आणि आता त्या साईडने Vandri Lake आहे.
झाला.
याच्यानंतर म्हणजे त्याच्या आधी एक एक काहीतरी दाखवणार आहेत. चला व्ह्यूज दाखवणार आहेत.
इकडे बघू शकता किती मोठं आहे झाड.
हे बघा
इकडे सगळीकडे मोठे मोठे झाडं आहेत. एकदम मस्त, किती सुंदर नजारा आहे आणि किती थंड वातावरण. मित्रांनो बघा किती सुंदर आहे नजारा आणि हिरवं हिरवं. पावसाळ्याची ही फिरण्याची मजाच वेगळी आहे. तुम्ही पण जंगलात फिरता का नाही कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आणि चला पुढे जाऊया, let's go guys.
मित्रांनो, तुम्हाला बोललो होतो मी की काहीतरी दाखवणार आहे, तर हे बघा व्ह्यूज दाखवणार होतो तुम्हाला. व्ह्यू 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 काय व्ह्यू दिसत आहे बघा.
पाऊस आल्यामुळे थोडा
पाऊस आल्यामुळे ठीक दिसत नाही.
मित्रांनो आता वरती आलोय आपण, तिकडून चढलो इकडे, इकडे दाखव. नंतर आपल्याला इकडे जायचं, अजून जंगलच आहे तिकडे, पुढे जाऊन बघूया डॅम वरती. चला मित्रांनो, आता आता आम्ही पोहोचलोय, थोडंच जवळ राहायचं आहे, इकडे खालती उतरायचं आहे. नंतर आपले पोहोचणार आहेत वांद्री धरण मागच्या साईडने. चला तर जागेवर थांबू, जागेवर मागे आता पोहोचलो मित्रांनो.
बघा,
बघू शकता थोडा थोडा दिसत आहे व्हिडिओ मध्ये, दिसत आहे का नाही माहिती नाही, पण इथून दिसत आहे. आणि पाणी भरलेलं आहे बघा, दिसतो का व्हिडिओ मध्ये? अरे यार ढग सारखे वाटतात, पण ते पाणी आहे आणि ढग वरती आहे. इकडे दाखव चला तर तिकडे जवळ जाऊन बघूया तुम्हाला व्हिडिओ मध्ये. मित्रांनो व्हिडिओ पूर्ण पहा, आमची खूप मेहनत आहे. आणि बघू शकता जंगलामध्ये आम्ही फिरत आहे. मित्रांनो पोहोचलोय आम्ही वांद्री डॅम वरती. वांद्री मित्रांनो पोहोचलोय आम्ही इकडे, बघू शकता इकडे सुंदर नजारा
हे बघा एक नंबर. ही बाजू मागची बाजू आहे वांद्री लेकची. तर तुम्ही ना जर मागच्या साईडने यायचं असेल वांद्री लेकमध्ये, वांद्री लेक बघायला, तिकडे समोर समोरून तर खूप जातात माणसे फिरायला, म्हणजे बघायला. तिकडे धरण बांधलंय ना त्या साईडला, तिथे पाणी येत आहे, तिथे खूप माणसे असतात. त्या तिकडे तुम्हाला दाखवणार नंतर कोणत्या साईडला आहे. पण या मागच्या साईडला यायचं असेल तर ये इकडनं वाट रस्ता आहे इकडनं. इथे एक छोटासा गाव आहे, मी बोललो होतो आधी मागे, इकडे गाव आहे, तिथे छोटासा एक गाव आहे, त्या गावात माणसे पण राहतात खूप आणि मासे पकडायला मासे वगैरे.
बघू शकता. आलोय आम्ही आता पोहोचलोय. आणि तिकडे बघा किती सुंदर दिसतं डोंगर. आणि हे आहे Vandri Lake. मागच्या साईडने आम्ही आलोय. दोन जण आम्ही आहेत, एक जण जाऊ दे, तो चेहरा दाखवत नाही स्वतःचा. आणि मस्त नजारा, डोंगर किती मस्त आहेत. इकडे बघू शकता पोहोचलोय. हा एक इकडे आहे छत्रीच्या मागे.
हे आहेत घर. इकडे एक गाव आहे वांद्री लेकच्या जवळ. इकडे घर दिसत नाही, तिकडे आहेत तिच्या आतमध्ये, दाखवू नंतर. आणि त्या साईडला आहे डॅम, डॅम धरण आहे, धरण तिकडे. मित्रांनो आता तिकडून आम्ही आलोय, तिकडे बघू शकता तिकडून. आणि आता आम्ही फायनली पोहोचलो इकडे. बघू शकता किती भारी Vandri Lake आहे. मागच्या साईडने आलोय. इकडे बघा बाई, तर आम्ही पोहोचलोय वांद्री धरणच्या मागच्या साईडनी. आणि इकडे बघू शकता किती, आणि या साईडनी आहे पुढे तिकडे धरण आहे. हा इकडे डॅम आहे आणि तिथे पाणी, आणि हे पिण्याचं पाणी आहे, विहीर आहे विहीर. तर हे त्याच्यासाठी पाणी बघा किती स्वच्छ आणि सुंदर आहे. बघू शकता किती पाणी स्वच्छ आणि सुंदर आहे गावातल्या माणसांना पिण्यासाठी. आणि इकडे पुढे चालू आहे. बघा गावाच्या लोकांचं हे साधन आहे. याच्यामध्ये बोट नसल्यामुळे याचा वापर करून हे याच्यामध्ये जातात मासे पकडायला. आणि इकडे.